नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. प्रथमतः सद्यस्थिती पाहूया की कुठे पाऊस चालू आहे, काय हवाची चक्राकार स्थिती कुठे कशी आहे ते पाहूया. पहिला सध्या कोलकाता, धनबाद, ढाका, बांगलादेश या साईडला एक चक्राकार स्थिती आहे आणि पहिली चक्राकार स्थिती ती हळूहळू त्याचं तीव्रता कमी होऊन विरळ होत चाललेली दिसून येते. उद्या ह्या भागात उद्या ह्या टायमापर्यंत विरळून जाईल. सध्या पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या दक्षिण बाजूने एक हलक्याशा पावसाचे ढग दिसतात. त्यातून काय विशेष पावसाचं म्हणजे स्थानिक वातावरण बनून पाऊस पडत चाललेला आहे तो आणि साधारणतः चांगला पाऊस म्हणजे हलका मध्यम पाऊस असा दिसतोय. मग साधारण हा हैदराबादच्या पासून इकडे रत्नागिरीच्या या हा पट्ट्यामध्ये आहे तो. तुम्हाला आता सांगतोय पुढं कुठंपर्यंत आहे तो. इकडे सांगलीच्या उत्तर बाजूने, रत्नागिरीच्या साईडने, को सोलापूर दक्षिण बाजूने, हैदराबाद, नांदेड नांदेडच्या दक्षिण साईडने असा हा पट्टा आहे. हलक्या मध्यम पावसाचा पट्टा आहे आणि ते सुरुवात आहे. म्हणजे एकंदरीत स्थानिक वातावरण बनायला सुरुवात झालेली आहे आणि स्थानिक वातावरण बनवून उद्यापासून म्हणजे आजचपासून सुरुवात झाली आहे गडगडाटी पावसाला, पण उद्यापासून सुरुवात होणार आहे. जी एफ एस मॉडेलनुसार पाहायला गेलं तर उद्याही दक्षिण भागातून उघडीप दाखवते, उष्ण ऊन पडल्यासारखं दाखवते, इतरत्र स्थानिक वातावरण बनेल असं दाखवत आहे. आणि इकडे ह्या दुसऱ्या एका मॉडेलनुसार पाहायला गेलं तर गोवा, शिरसी, गोकाक, हुबळी ह्या भागातून स्थानिक वातावरण बनून हलका मध्यम पाऊस पडण्याची शक्यता दाखवत आहे. आणि इकडे उत्तर साईडला थोडं असं कोकणपट्टीत पाहिलं तर रत्नागिरी साईडला सातारा पश्चिम भागातून हलका मध्यम स्थानिक वातावरण बनेल. आणि इकडे पूर्व बाजूला सांगली, अकलूज, विजापूर, सोलापूर, कलबुर्गी, लातूर याही भागात एक दोन ठिकाणी स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. पालघर, पुणेचा पश्चिम भागातून, साताराचा पश्चिम भागातून ह्याही भागातून मुंबई साईडला स्थानिक वातावरण बनवून हलका मध्यम पाऊस पडायची शक्यता आहे. पुणे, अकलूज व बीडच्या साईडला, अहमदनगर ह्या साईडलासुद्धा पाऊस पडायची उद्या शक्यता वाटते. रत्नागिरी, दापोली, साताराचा पश्चिम भाग, सांगलीचा पश्चिम भाग, अकलूज याही भागातून स्थानिक वातावरण बनून पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. इकडे वलसाड, नाशिक, सुरत, नंदुरबार, मालगा मालेगाव, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर ह्याही प संपूर्ण परिसरामध्ये स्थानिक वातावरण पूर्ण हलक्याच्या पावसाची शक्यता वाटत आहे. लोणार, पुसाड, अमरावती, अकोला, नागपूरचं पश्चिम बाजूने पावसाची शक्यता नाही आहे शक्यतो, तरीसुद्धा या मॉडेल दाखवत नाही, तरीसुद्धा स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता माझा अंदाज सांगतो. जळगाव आणि बीडच्या, लातूरच्या आसपास, सोलापूरच्या उत्तर दिशेला किंवा सोलापूर उत्तर सोलापूरपासून स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता वाटत आहे. नांदेड, बिदर ह्या भागातसुद्धा झाला तर स्थानिक वातावरण बनवून पावसाची शक्यता आहे. हलका एकदम पाऊस पडण्याची शक्यता आहे. अमरावती, अकोला, भुसावळ, आदिलाबाद, चंद्रपूर ह्या भागातून उद्या एक दोन तीन दिवसात पावसाला चांगली सुरुवात होण्याची शक्यता वाटत आहे. आणि इथून म्हणजे सोळा तारखेपर्यंत पावसाला सुरुवात चांगली होणार ह्या भागात. गोंदिया, कांकेर, कापशी, चंद चंद्रपूर, गडचिरोली ह्याही भागातून स्थानिक वातावरण बनून हलकासा पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि दोन तीन दिवसात ह्या भागातून पावसाची शक्यतासुद्धा चांगली दाखवत आहे. साधारण एक उद्या सोळा तारखेपासून संपूर्ण भागात स्थानिक वातावरण बनवून जागी जागी चांगला पाऊस पडेल असं दाखवत आहे. पश्चिम महाराष्ट्रातून जास्त तीव्रता थोडं थोडं वाढत जाईल असं दिसत आहे. धन्यवाद. असेच नवीन नवीन अपडेट्स म्हणजे चांगले जल्दी मिळण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला पाच चला, लाईक करत चला व्हिडिओला आणि शेअरही करत चला. धन्यवाद.